नमस्कार. तर आज आपण बनवतोय सिंहगडावर मिळतात तशी आणि एकही थेंब पाण्याचा वापर न करता अगदी खायला कुरकुरीत अशी कांदा भजी. तर मग ही कांदा भजी कशी बनवायची हे आपण आज बघतोय आणि त्याचबरोबर सिंहगडावर मिळते तशी कांद्याची चटणी सुद्धा आपण आज बनवतोय. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथं मी दोन मोठे कांदे उभे बारीक पातळ असे कापून घेतलेत. तर या पद्धतीने इथं मी हा कांदा कापून घेतलाय. त्याचबरोबर तीन चमचे इथं मी बेसन पीठ घेतले, एक चमचाभर इथं मी तीळ घेतलेत, अर्धा चमचा ओवा घेतलाय, अर्धा चमचा अख्खे धने घेतलेत, चवीप्रमाणे मीठ, एक चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, दहा बारा कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतलीत आणि कोथिंबीर इथं मी बारीक कापून घेतली. आता इथं सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, आपण जो कांदा घेतलाय तर तो व्यवस्थित असा कुस्करून घ्यायचा आहे. म्हणजे ते कांद्याचे जे लेर आहेत तर ते आपल्याला या पद्धतीने असे वेगळे करून घ्यायचे. आणि जेव्हा आपण कांदा भजीला कांदा कापतो तेव्हा तो जेवढा शक्य होईल तेवढा आपल्याला इथं पातळ कांदा कापून घ्यायचा आहे. तर आता इथं मी कांदा व्यवस्थित असा कुस्करून घेतलाय. आता आपल्याला काय करायचंय, जे आपण मीठ घेतलं होतं तर ते सगळं मीठ आपल्याला इथं कांद्यामध्ये घालून घ्यायचंय. तर काय होतं, कांदा आणि मीठ एकत्र करून ठेवलं की कांद्याला व्यवस्थित असं चांगलं पाणी सुटतं. म्हणून आपण इथं कांदा आणि मीठ हे मिक्स करून घेणार आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स झालं की याला आपण दहा ते पंधरा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. म्हणजे काय होईल, आपला जो कांदा आहे त्याला चांगलं असं पाणी सुटल. आता इथं पंधरा मिनटं झालीत, मी कांदा आणि मीठ एकत्र करून ठेवलं होतं. तर आता बघूयात कांद्याला किती पाणी सुटलंय ते. तर हे बघा, आपला जो कांदा आहे तर तो पूर्ण ओला झालाय आणि इथं कांद्याला थोडंसं पाणीसुद्धा सुटलंय. तर हे बघा, या पद्धतीने पूर्ण कांद्याला व्यवस्थित असं पाणी सुटलंय.
इथं आता मी एक खलबत्ता घेतलाय आणि आपण जे धने घेतले होते तर ते धने मी या खलबत्त्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला हे धने थोडेसे कुटून घ्यायचेत. तर या पद्धतीने इथे मी हे जे धने आहेत तर ते कुटून घेतलेत. आता हे जे कुटलेले धने तर हे आपण कांद्यामध्ये घालून घेऊयात. त्याचबरोबर इथं मी आता ओवा घेतलाय, तो पण हातावर चोळून घालते, म्हणजे ओव्याचा एक छान असा वास भज्याला येईल. तर इथं ओवा पण मी कांद्यामध्ये घालून घेतलाय. त्याचबरोबर तीळ घालून घेते. बारीक चिरलेला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं हळद आपण घेतली होती तर ती हळद आपल्याला या कांद्यामध्ये घालून घ्यायची आहे. लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर आता मी इथं या कांद्यामध्ये घालून घेतली आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे मसाले आहेत ते कांद्याला व्यवस्थित असे लागले जातील. तर या पद्धतीने इथं मी हातानेच हे सगळे मसाले मिक्स करून घेते. याच्यात आता आपल्याला आपण जे बेसन पीठ घेतलं होतं तर ते बेसन पीठ थोडं थोडं करून घालून घ्यायचंय. म्हणजे आपण इथं पाण्याचा वापर करत नाहीये, तर कांद्याला जे पाणी सुटलंय तर त्याच्यामध्ये जेवढं बेसन पीठ मावेल तेवढंच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. तर मी सुरुवातीला अगोदर थोडंसं बेसन पीठ घालून घेतलंय, तर मला अजूनही कांद्यामध्ये खूप पाणी वाटतंय म्हणून मी पुन्हा एकदा याच्यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ घालून घेते. तर इथं मला जवळपास आपण जे तीन चमचे बेसन पीठ घेतलं होतं तर ते तीन चमचे बेसन पीठ पूर्ण लागलंय. तर इथं मी पूर्ण तीन चमचे बेसन पीठ हे इथं भजी बनवण्यासाठी वापरलंय. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर हे बघा, आपलं जे कांदा भजीचं पीठ आहे तर ते छान असं मिक्स झालंय. इथं एकही थेंब मी पाण्याचा वापर केलेला नाहीये, तरी पण आपलं जे कांदा भजीचं जे पीठ आहे किंवा जे बॅटर आहे तर ते खूप छान असं भिजलं गेलंय.
तर इथं मी गॅसवर एक कढई ठेवली होती आणि कढईमध्ये तेल तापवायला लावलं होतं. तर इथं आपलं तेल व्यवस्थित असं चांगलं तापले. आता आपण जी कांदा भजी बनवतोय त्याच्यामध्ये आपण सोडा बिलकुल वापरलेला नाहीये. तर त्याच्यासाठी काय करायचंय, आपण जे भजी तळण्यासाठी जे तेल ठेवलं होतं तर ते गरम तेल आपल्याला दोन चमचे या कांद्याच्या बॅटरमध्ये घालून घ्यायचंय. म्हणजे आपली जी भजी आहेत ती अजून छान अशी कुरकुरीत होतात. म्हणून मी इथं दोन चमचे तेल घालून भज्याचं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. तर इथं आता आपल्याला कांदा भजी तळून घ्यायची. तर ही जी कांदा भजी आहेत हिला गोल असा आकार नसतो, तर आपण ती या पद्धतीने अशी तेलामध्ये सोडून घेतोय. तर छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ही भजी आता तळून घ्यायची आहेत. तर हे बघा, आपली जी भजी आहे तिला छान असा सोनेरी कलर यायला लागलाय. या ठिकाणी गॅस खूप फास्ट पण नाही ठेवायचा आहे, नाहीतर आपली जी भजी आहेत ती करपतील किंवा आतून कच्ची राहतील. म्हणून मीडियम गॅसवर ही भजी तळायची. तर इथं आपल्या भजीला छान असा सोनेरी कलर आलाय. तर आता ही जी भजी आहे ही आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि जी राहिलेली आपली भजी आहेत तर ती याच पद्धतीने आपण सगळी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण इथं सगळी भजी तळून घेतलीत. आता ती भजी आपण एका डिशमध्ये काढून घेतली आहे. तर हे बघा, किती छान अशी आपली इथं कांदा भजी बनून तयार झालीत. आतून अजिबात कच्ची राहिलेली नाहीयेत. तर कांदा भजी तर आपली इथं बनून तयार झालीत. आता आपण सिंहगडावर मिळते तशी कांद्याची चटणी बनवूयात. त्यासाठी इथं आता मी एक कांदा बारीक कापून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, थोडीशी मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर इथं आपल्याला चवीप्रमाणे मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचंय. आणि आता जे भजी तळलेलं आपलं जे म्हणजे गरम तेल होतं तर ते थोडंसं तेल आपल्याला या मिरचीवर घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने इथं आपली सिंहगडावर मिळतात अशी कांदा भजी आणि त्याबरोबर मिळणारी कांद्याची चटणी बनून तयार झाली आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या फूडी फ्रेंझी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.